बायडिंग फीड जे असतात ते युजली किती असतात त्याचे डेप्युटी कलेक्टर जो असतात तो हे करता किती करता ही लुक्स आफ्टर इट आणि हे मायनिंग पिठा त्यांच्या पंप बसायचे आणि पंप करून हे उदक ट्रेन आउट करते खूप वर्षा पहिले गेले एकदा मुळगा मायनिंग पीठ माती येते उदक येते घरांनी येते असं जावपा जायना म्हणून कंपनी इन्स्ट्रक्शन दिल्ले असतात दॅट हॅज बीन मॉनिटर्ड बाय अवर डेप्युटी कलेक्टर अँड अवर डब्ल्यू आर डी डिपार्टमेंट एक सांगतात तुम्ही म्हणजे आमदार न्यू बायपास बांधना आणि आमदार प्रिकॉशनरी मेजर घेणार आणि आमदार रस्ते आमदार रस्त करता कोण आमदाराचे काम किती तर सी टू डेट द ऑफिसर डज इट प्रॉपरली बट एक्सपर्ट कोण असतात एक्सपर्ट असतात हे डब्ल्यू आर पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट असतात आणि दे शुड टेक पीडब्ल्यू डी शुड टेक आरटीओ ट्राफिक आणि हॅव टू इन्स्पेक्टिट अगेन वीच आय ऑलरेडी ब्रॉड टू नोटीस आणि प्रिकॉशन की परत परत ऍक्सिडंट जायना आय एम विथ यू एकवीस तारखेक स जुना इनॉग्रेट झाला आणि आज सो आय एम विथ यू पण एक दवरात लक्षात दोन जिसर काय आमदार करतो आमदारा हेज गिव्हन इंस्ट्रक्शन

ऑन बोर्ड घेऊन ते म्हणजे कसे असा प्रोपरली हे करलाइज करुत्र्यात हे करू शकणार ना आमदारान सांगले त्यांच्या गावांत कोणतरी कुत्रे खूप एकीकडे पोसता म्हणजे त्यांना सांभाळता सो सम सोल्युशन वी हेव टू फायंड ते त्या कुत्र्यांचे तिसरं म्हणतात विषय म्हणतात पण स्टेडियमाच काल प्रेमीन चेटान म्हटलं आमच्यात तिघा जातली म्हणजे तुमच्या बॉर्डरी काय तेच मान्य असं तुमच्यात तिघा जातली हो एक लक्षात दोन माका तो आमच्या तिघा जाल्लो जाय तुका कॉन्फिडन्स ना तो म्हणता जालो म्हणता हा हाव म्हणतात तो ज्यांना माझ्याकडे ऐक सांगता आम्ही दोघं एकीत कडे असतात वांगडा भावतात पण पर जोपर्यंत माझ्या हातीन ब्लॅक अँड व्हाईट गाव ना तोपर्यंत हा हंड्रेड पर्सेंट सांगू शकतो तू वांगडा भावता असं हो त्याला खबर हो आणि खबर ना माका सगळी खबर हो असा पण ब्लॅक अँड व्हाईट अजून आमच्या देऊन ना पण आमका कॉन्फिडन्स असा त्याकडे ब्लॅक अँड व्हाईट आहात त्याच्याकडे नसतं त्याला कॉन्फिडन्स असा विश्वास असा त्याला आमच्या मुख्यमंत्र्याचे कॉन्फिडन्स तुमच्या ती लीज एरिया ऐक सांगता ती जी सी एक जी जागा दिल्या आमच्या सरकार करा ती फाटी घेऊची काय ऑटोमॅटिकली हेच जागेचे त्यांना बांधपाचे असेंब्ली काबार जाता जाता तुझ्या हातीन मेळतले कॉन्फिडन्स तुका